त्याचं काय खरं आहे, त्याच्याकडे काय उरलंय? अरे मग तुमचं काय खरं आहे, तुमच्याकडे काय उरलंय? इतक्या वर्षात माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही, तुमचं काय आहे? असा पण तर प्रश्न विचारण्याची हिंमत पाहिजे ना अंगात. ओपनच्या प्रत्येक माणसाला पाहिजे, मराठ्यांनाच नाही, ब्राह्मणांना हवंय, मुसलमानांना हवंय. का त्रास होतोय? पण हे करायचं असेल तर ताकद जमा करावी लागणार की नाही जमा करावी लागणार? दणका द्यावा लागणार की नाही द्यावा लागणार? महापालिकेचा आयुक्त आज महापालिका चालवतोय. अरे महापौर जर आपला असता तर काय मजाल होती महापालिका आयुक्ताची, बिना पाणी देता तुमच्याकडनं पाणीपट्टी घ्यायची. पण आज होते का? कारण की तुमचा माणूसच तिकडे नाहीये. तसंच मराठा आरक्षणाचं झालंय, तुमचा माणूसच नाही दिल्लीमध्ये, बोलणार कोण आणि करणार काय? हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माणूस पाहिजे म्हणजे पाहिजे, त्यावेळेला हे होणार, नाहीतर नाही होणार. करत राहा आंदोलन, फिरत राहा, काही उपयोग होणार नाही. त्यामुळे या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या, बाजार व्यवस्थित करा. हेच या निमित्ताने पोटतिडकीने सांगतो, बूथ तुम्ही सांभाळा, तुमच्यासाठी. गुंडांकडे बूथ देऊ नका, टग्या लोकांकडे बूथ देऊ नका. त्यांना पैसे मिळतात म्हणून ते बूथ सांभाळतात, त्यांना काही घेणं देणं नाहीये की तुम्हाला पाणी येते किंवा येत नाही. त्यांचे पैसे दिवसाचे मिळाले, त्यांनी बूथ सांभाळलं, घोळकेच्या घोळके ते बूथ सांभाळायला. का बरं रे? कारण एकेका घोळक्याला 20-20 हजार रुपये दिले जातात, तेव्हा ते तिथे टेबल टाकून बसतात. पवित्र मनाने कोणता माणूस टेबल टाकून बसतो? काय देतो यांचा नेता की ते टेबल टाकून बसतात तिकडे? काही देतात? म्हणून अशा लोकांकडे टेबल देऊ नका, तुम्ही टेबल हातात घ्या, तुमच्यासाठी, इतर कशासाठी नाही. पाहिजे असेल मराठा आरक्षण, पाहिजे असेल नागरी सुविधा, हे करावं लागेल. नाही तर पुन्हा पुढच्या बाजारासाठी वाट पाहावी लागेल आणि त्या बाजारात हर्षवर्धन जाधव नावाचं दुकान कदाचित नसेल. ऑलरेडी 2 हार्ट अटॅक मला येऊन गेलेले आहेत, तब्येत अर्धी राहिली नाही, तरी पण मी धाडसाने हे सगळं बोलतोय. पुन्हा सांगतो, प्रभू श्रीरामाच्या आणि छत्रपती शिवरायांच्या ताकदीवर बोलतोय, त्यांचा आदर्श ठेवून बोलतोय. कामात आणा हे आणि उत्कर्ष करून घ्या स्वतःचं. नतमस्तक होऊन तुम्हाला मानाचा सगळ्यांना मुजरा आणि कामाला लागा आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगा की हर्षवर्धन जाधवनी जे हनुमान मंदिरामध्ये केलंय तसं कोणी केलेलं नाहीये. हर्षवर्धन जाधव डायरेक्ट सांगतोय, की तुम्ही आरोग्याचे पेशंट आणून द्या, मी फ्री करून देतो. तसं कोणी करत नाहीये. त्याला साथ द्या, तेव्हा आपल्याला साथ भेटेल, नाही तर आपला कार्यक्रम आवरला हे सांगणं सुरू करा. हे मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. आणि तुम्ही जमलात त्याबद्दल धन्यवाद. पण इथून पुढे तुमचं काम सुरू झालं, तुमच्यासाठी, माझ्यासाठी नाही. माझा कार्यक्रम आता झाला, माझं भाषण संपलं, माईक खाली ठेवला, मंडपवाला माझ्याकडनं पैसे घेईल जे मी कर्जातनं उभे केले आणि मी पुढच्या कार्यक्रमाला जाईल. पण तुम्ही आता कामाला लागा हे मी तुम्हाला सांगेन. काय म्हणतोय तो? झालं ते झालं ना बाबा, तू लेट आलास राजा. दिलाय मीच आहे तो वेडा, माझ्याच डोक्यात फरक आहे, तो येडा मीच आहे. थोडा हुशार असतो तर पालकमंत्री झालो असतो. म्हणतोय काय, ट्याव ट्यावच्या दोन पोलिसाच्या गाड्या पुढं, दोन मागं, साहेब चालले आणि कार्यकर्ते आहेत, साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्यासारखे येडे असे.
पण साहेब, तुम्ही इलेक्शन झाल्यापासून जय भवानीनगरमध्ये पहिल्या वेळेस दिसले मला, आतापर्यंत दिसले नाही.
मी स्वतःलाच दिसलो नाही इथं.
हे तुमच्या बोलण्याचा बरोबर आहे, खरं आहे. आता आले तुम्ही मत मागायला इथं.
त्याच्या अगोदर अनेकदा, आता तुम्ही हे म्हणू शकता, पण त्याच्या अगोदर अनेकदा अनेक आंदोलनं केली.
हा, बोला ना साहेब. आंदोलन केले असेल, जय भवानीनगर चौकात तुम्ही आले नाही.